माझे नाव Rajnandini Laxman Khabale. मी आता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव बालविकास मंदिर. मी सूर्यफूल हे पुस्तक वाचले आहे. त्यांच्या लेखिका सुलोचना लिमये आहेत. या पुस्तकाचे प्रकाशन अनमोल प्रकाशन पुणे यांनी केले आहे. या पुस्तकाची किंमत मात्र पंधरा रुपये आहे. या पुस्तक या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर सुंदरसे सूर्यफूल दिसत आहे आणि या पुस्तकाची रंगसंगतीही खूप छान दिसत आहे. या पुस्तकात एकूण चार लहान लहान कथा आहेत. या कथेतून आपल्याला काही ना काहीतरी शिकण्यास मिळते. हे सर्व बोधकथा आहेत. मला या कथे या सर्व पुस्तकां या पुस्तकांमध्ये बाळाचे पाय पाळण्यात ही कथा मला खूप आवडली. रामशास्त्री यांच्या प्रामाणिक आणि नेहमी खरे बोलण्याच्या सवयीमुळे सामान्य घरातील मुलगासुद्धा मोठेपणी प्रसिद्ध न्यायाधीश कसा होऊ शकतो हे ह्याच्यात सांगितले आहे. या ह्याच्या मलपृष्ठावर अनमोल प्रकाशने वा बालवाङ्मय यांची विविध पुस्तकांची यादी दिलेली आहे. धन्यवाद.